गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, बुधवार आहे. पौष अमावस्या आहे, मौनी अमावस्या आहे, शके एकोणीसशे सेहेचाळीस. अमावस्या आहे, काळजी घ्या, वाहनं जपून चालवा. आज तुफान सीगल आहे तिथं, भरपूर, म्हणजे पूर्ण किनारा सीगलनी भरलाय. दाखवतो मी, हे बघा, हे बघा, अख्ख्या किनाऱ्यावर सीगल पक्षी बसलेले आहेत. बहुसंख्य पिल्ल आहेत, मोठे पक्षी फारसे नाही दिसत आहेत, म्हणजे त्यांचे आई वडील जे असतात ते नाही दिसत आहेत, सगळे पिल्लच दिसत आहेत.
तेव्हा उडाली.
हे बघा उडाली.
प्रॅक्टिस चालू आहे.
तर मित्रांनो, शेअरमार्केट आपल्याशी खेळतंय. म्हणजे मोठी जी लोकं आहेत, ही जी पैसे कमवायला बसलेली आहेत आणि ज्यांच्याकडे प्रचंड पैसे आहेत, ही लोकं आपल्याशी खेळत असतात. आपले पैसे हडपण्याचे वेगवेगळे मार्ग त्यांनी अवलंबलेले असतात. आता बजेट आहे आणि त्याचा भरीसभर म्हणजे ट्रम्प वेडीवाकडी विधानं करतोय आणि सगळ्या जगाचं लक्ष तिकडं असल्या कारणाने वाटेल तसे मार्केट्स हलतायत, कमोडिटीज हलतायत, वाटेल ते घडतंय. तर त्याचा फायदा ही मोठी मंडळी आपल्या मार्केटला वर नेण्यात, खाली नेण्यात यशस्वी झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये आपण हजारो हजारो लाखो कोटी रुपये गमवतोय आणि ही लोकं कमवतायत. आणि आपल्याला जी भीती घातली जाते की एफ I आयज म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर्स हे ऑक्टोबरपासून विकतायत, ही जी भीती घातली जाते ही हे जरी खरं असलं तरी एफ I I जे विकतायत हे कॅशमध्ये विकतायत आणि स्मॉल कॅपमध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलेत स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये, कारण स्मॉल कॅप आणि मिड कॅप लार्ज कॅप इतके पडले नव्हते बघा. तर ते का पडले नाही तर एफ आय आय तिथनं काढतायत आणि इकडं घालतायत. आणि I P ओमध्ये जबरदस्त त्यांची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. उदाहरणार्थ हुंडाईचा जर का I P O पाहिला सत्तावीस हजार कोटी रुपयाचा, तर त्याच्यामध्ये दहा हजार कोटी रुपयांचा फॉरेन इन्व्हेस्टर्स करता रिझर्व होते की जे हंड्रेड पर्सेंट फुल झालेलं आहे. म्हणजे ते दहा हजार कोटी स्ट्रेट अवे आपल्या शेअर मार्केटमध्येच पडलेले आहेत, फक्त कॅशमधनं काढले गेलेले आहेत.
म्हणजे लार्ज कॅप मधनं काढले गेलेत आणि I P O म्हणा किंवा स्मॉल कॅप म्हणा याच्यामध्ये टाकले गेलेले आहेत. तर त्यांचे पैसे फारसे इकडं तिकडं गेलेले नाहीत. म्हणजे टीव्हीवर वगैरे जे सांगतात की बॉन्ड वाढलंय म्हणून तिकडं गेलंय, बॉन्ड पॉईंट पंचवीस नी वाढलं पंचवीस टक्क्यांनी, पॉईंट पंचवीस टक्क्यांनी, तर किती मोठा फरक पडणार आहे. उलट इकडं त्यांना रुपयामध्ये जे डिप्रिसिएशन होणार आहे ते पॉईंट फाईव्ह नाही, तीन टक्के चार टक्के डिप्रिसिएशन होणार त्यांना जर पैसे काढायचे म्हणले तर. त्याच्यामुळे ते पैसे त्यांनी काढून इथल्या इथंच परत गुंतवलेत, एफ एन एफ एन ओ मध्ये गुंतवलेले पैसे आहेत. असे आपल्याच मार्केटमध्ये ते फिरून गुंतलेले पैसे फक्त कॅश मार्केटमधनं काढले गेलेले आहेत, बाकी काही फरक नाही. तर हे जेव्हा परत ते कॅश मार्केटमध्ये पैसे टाकतील तिकडनं काढून किंवा स्मॉल कॅपमधनं काढून लार्ज कॅप मिड कॅपमधनं काढून, की आत्ता मला वाटतं चाललंय त्यांचं स्मॉल कॅपमधनं पैसे काढायचे हे चाललेलं आहे आणि लार्ज कॅपमध्ये टाकणं चालू झालेलं आहे असं मला वाटतंय. तर हे जर का मागचं रेकॉर्ड तुम्ही ऑक्टोबरपासून जर पाहिलं ना तर तुम्हाला या गोष्टी लक्षात येतील. आणि आपण काल म्हणलं होतं की डर के आगे जीत है, तर घाबरू नका मित्रांनो. मार्केट पडलेलं कधीही पडलेलं राहत नाही. तुमच्याकडे जर का चांगले शेअर्स असतील तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही. हा, जर का तुमच्याकडे पेनी स्टॉक्स असतील दोन रुपये, एक रुपया, पाच रुपये, दहा रुपयाचे, तर चान्स आहेत की लाखाचे बारा हजार नाही, लाखाचे शून्यच, म्हणजे एक लाखाचे शंभर रुपये सुद्धा हातात पडणार नाहीत. तर चांगले स्टॉक निवडायला लागला लागा. आता आय टीतले चांगले स्टॉक निवडायला लागा. दुसरं क्षेत्र रियालिटी आहे, पण रियालिटीचे शेअर घ्या हे मी कधीही ॲडवाइस करणार नाही, कारण बेभरोशाचा सेक्टर आहे तो. पण जर तुम्हाला वाटत असेल की रियालिटी चांगली पुढे जाणार आहे तर रियालिटीच्या जागी तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरचे म्हणजे सिमेंट वगैरे किंवा मेटल्स वगैरे की जे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये लागतात, तर तुम्ही हे शेअर्स नक्की घेऊ, घेऊ शकता. म्हणजे त्यातल्या त्यात मी प्रिफर करीन की सिमेंटचे शे-, शेअर्स घेणे योग्य आहे, कारण सिमेंट हे रियालिटी क्षेत्राला लागतंच लागतं आणि प्रचंड प्रमाणात लागतं. त्याच्यामुळे रियालिटी जर का ग्रो होत, होत असेल तर सिमेंटच्या कंपन्या ग्रो होणारच होणार.
आणि त्यातूनही सिमेंटच्या कंपनी शोधून ठेवा की कुठली चांगली आहे, नाही तर उगीच अल्ट्राटेकच्या मागे पळू नका, कारण अल्ट्राटेक हा थकलेला दमलेला शेअर आहे, तो किती पळेल इथनं हे सांगता येत नाही. अगदी साध्या गोष्टी लक्षात घ्या, जर एखाद्याचं मार्केट कॅपिटल दहा हजार कोटी रुपये असेल तर त्याला दहापट होणे, एक लाख कोटी होणे हे जड नाहीये. पण एखाद्याचं मार्केट कॅप जर का तीन लाख कोटी आहे तर त्याचे तीस लाख कोटी म्हणजे आत्ता रिलायन्स आहे त्याच्या दुप्पट होणं, याला त्याला किती मेहनत करावी लागेल आणि तेवढं आपल्याकडे मार्केट आहे का, तेवढा आपला एक्सपोर्ट आहे का, हे लक्षात घ्यावं घ्या. कारण दहा हजार कोटी रुपयाची कंपनी एक लाख कोटी रुपयापर्यंत मार्केट कॅप घेऊन जाऊ शकते, कारण त्या कंपनीला त्याच्या प्रॉडक्टला तेवढं मार्केट आपल्या भारतातच नक्कीच आहे. आणि एक्सपोर्ट करत असेल तर सोन्याहून पिवळं. हम्म, सोन्यावरनं लक्षात आलं, चांदी नव्वदच्या आसपास आली आहे. एकोणनव्वदला पहिले घ्यायचे ते लक्षात ठेवा. ज्यांनी आतापर्यंत चांदी मी सांगितल्याप्रमाणे घेतली आहे पहिल्यापासनं, त्यांची बी जवळजवळ पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास चांदी झालेली आहे. तर त्यांनी मात्र अठ्ठ्याऐंशी हजाराला आली तर दहा टक्के पंधरा टक्क्यापर्यंत घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर सत्याऐंशी हजाराला आली तर पूर्ण घेऊन टाकायची, पूर्ण म्हणजे हंड्रेड पर्सेंट पोर्टफोलिओच्या ठरवलेल्या रकमेची घेऊन टाकायची. हे कायमचं लक्षात ठेवा. सोनं मात्र वर आहे, ऐंशी हजाराला आहे. सोनं पंच्याहत्तर हजाराच्या खाली आलं तरच आपल्याला घ्यायचंय, पंच्याहत्तर हजार आणि खाली. तर त्याच्यामुळे आता सोन्यात इन्व्हेस्टमेंट करायची वेळ नाहीये, पण चांदीत मात्र नक्की इन्व्हेस्ट करू शकतो. लक्षात ठेवा, या वर्षभरामध्ये चांदी ही खूप मोठा रिटर्न देण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारणतः एक दहा, एक पंधरा, एक वीस याला टच करण्याची शक्यता खूप मोठी आहे चांदीची. तर असं जर का टच झालं तर तुम्हाला रिटर्न बघा, समजा एक दहाला टच केलं तर वीस टक्क्याच्या वर रिटर्न मिळेल. वीस टक्के आणि वरले दहा टक्के म्हणजे बावीस टक्क्याचा रिटर्न मिळेल तुम्हाला. आज गुंतवले तर वर्षभराच्या आत बावीस टक्क्याच्या वरचा रिटर्न मिळेल. बरं, शेअर मार्केटमध्ये डेअरिंग करायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. जर जमत नसेल तर ई टी एफ मध्ये करा. त्याहून जर का तुम्हाला त्या ई टी एफ बद्दलही खात्री नसेल तर निफ्टी बीज मध्ये करा. निफ्टी बीज म्हणजे निफ्टी फिफ्टीचे पहिले पन्नास शेअर, एक ते पन्नास शेअर, या भारतातल्या सर्वात मोठ्या पन्नास कंपन्या आहेत आणि त्या जर का डुबल्या तर भारत डुबेल.
त्याच्यामुळे तुमचे निफ्टीतले शेअरचे निफ्टी बीजचे पैसे झिरो होण्याची शक्यता शून्य आणि रिटर्न मात्र चौदा टक्क्याच्या आसपास तुम्हाला नक्की मिळेल. आणि हा सरासरी रिटर्न आहे, म्हणजे हा एका वर्षाचा रिटर्न नाही आहे. मे बी एका वर्षाचा रिटर्न निगेटिव्ह असू शकतो किंवा कमी असू शकतो किंवा अतिप्रचंड सुद्धा असू शकतो. पण जर तुम्ही जर तुम्ही पुढचे पाच वर्षाची जर का सरासरी पाहिली तर तुम्हाला चौदा टक्क्याच्या आसपास रिटर्न हमखास मिळेल, हमखास हमखास हमखास. तर निफ्टी बीज घ्या, काहीही टेन्शन घेऊ नका. निफ्टी बीज म्हणजे बँकेच्या एफडी प्रमाणे आहे हे लक्षात ठेवा. जरी त्याच्यामध्ये रिस्क असली तरी ती पॉईंट वन पर्सेंटची रिस्क असेल, त्याच्यापेक्षा जास्ती मोठी रिस्क नाही. आणि जरी निफ्टी बीज पडला तरी काही काळजी करू नका. जसा निफ्टी वर जाणार आहे, निफ्टी एक लाखाला जाणारच आहे, तर तो जो एक लाखाला जाणार आहे त्यावेळेस तुमचाही जो शेअर घेतलेला आहे तो शेअर आरामात, निफ्टी बीजचा शेअर आता सध्या काहीतरी मला वाटतं अडीचशेला चाललेला आहे. हो, अडीचशेलाच चाललाय ना? हो, अडीचशेला चाललाय. तर तो दहा हजाराच्या आसपास जाईल, म्हणजे तुम्हाला चाळीस पट रिटर्न मिळालेला असेल. म्हणजे निफ्टी वाढेल फक्त चार पट आणि तुम्हाला मात्र चाळीस पट रिटर्न मिळेल. हे अगदी डेफिनेट आहे आणि याला प्रीमियम असतात आणि त्याच्या वाटे तो पुढंच पुढं पुढं पुढंच जाणार आहे. I am sorry, चाळीस पट नाही, चार पट पुढं जाईल. म्हणजे निफ्टी चार पट जाईल आणि तोही आपल्याला चार पटापेक्षा थोडा जास्ती जाईल, म्हणजे पाच टक्के वगैरे, पाच पट वगैरे पुढं जाईल तो निफ्टीचा शेअर, निफ्टी बीज हा. नंतर थोडीशी रिस्क तुम्हाला घ्यायची असेल तर बँक बीज, म्हणजे ज्या आपल्या प्रथितयश सगळ्या बँका आहेत त्याच्यामध्ये बँकेचा जो इंडेक्स आहे, तर ज्याच्यावर बँक इंडेक्स तुम्हाला जो दिसत असतो डेली, आता जो फॉर्टी नाईन च्या आसपास आहे, फॉर्टी नाईन थाउजंडच्या, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे टाकता येऊ शकतात. हा बँकेचा असल्यामुळे बँक कधीच, सगळ्या चांगल्या बँका कधीच बुडणार नाहीये. आणि चुकली माकली एखादी त्यातूनही बुडाली तर ती त्या इंडेक्सच्या बाहेर जाते आणि दुसरी ऍड होते, दुसरी चांगली. त्याच्यामुळे घाबरायचं कारण नाहीये. आत्ता सध्या मिड कॅप, ज्युनियर कॅ ज्युनियर बीज हे चांगल्या घेण्याच्या लेवलला आलेले आहेत, पण त्यामध्ये पेशन्स मात्र नक्की ठेवावा लागेल. कारण ज्युनियर बीजमध्ये कसं होणार आहे की ज्युनियर बीजमध्ये तुम्हाला हळूहळू तो आत्ता थोडा खाली जाणार आहे, मिड कॅप थोडा खाली जाणार आहे, असं एकंदर पिक्चर आहे. तर त्याच्यामुळे पैसे थोडे थोडे गुंतवायला सुरुवात करा, कारण आपण कधीच सांगू शकत नाही की मिड कॅप आणि स्मॉल कॅप कधी वर जातील, कधी खाली जातील. हे मार्केट आहे आणि हे मोठी लोक खेळवत असतात, आपल्या सायकॉलॉजीशी ही खेळतच असतात. त्याच्यामुळे त्यांच्या सायकॉलॉजीने आपण विचार करायचा आहे की जेव्हा आपल्याला वाटतं की मार्केट वर जाणार आहे तेव्हा ते मार्केट खालीच जात असतं, आणि जेव्हा खाली जाणार असतं असं आपण समजत असतो तेव्हा ते वर जाणार असतं. तर विचार करा. चला आता आम्ही लवकरच इथनं शहरात जाणार आहोत एक दोन महिने, त्याच्यामुळे अजून दोन चार दिवस तुम्हाला हा व्ह्यू देता येईल मला. मार्केटचा अपडेट मी तुम्हाला सांगतच राहीन, त्याच्या बाबतीत काहीच प्रश्न नाही. फक्त घाबरू नका, बिनधास्त गुंतवणूक करा, थोडासा पेशन्स ठेवा. तुम्हाला वर्ष दीड वर्षातच तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळालेले दिसायला लागतील. हे कोणी प्रेडिक्ट नाही करत. हे मार्केटचं जर का आपण पूर्वीचं पाहिलं, पूर्वीची जर का हिस्ट्री पाहिली तर ही हिस्ट्री हेच सांगते की जेव्हा जेव्हा मार्केट पडलेलं आहे तेव्हा तेव्हा ते काही महिन्यातच वर गेलेलं आहे आणि चांगलं वर गेलेलं आहे, म्हणजे दामदुपटीने वर गेलेलं आहे. म्हणजे मार्केट जेव्हा पडतं तेव्हा ते वर जाण्याकरताच पडतं असं वाटण्या एवढी परिस्थिती आहे. चला मित्रांनो, गुड डे. आज अमावस्या आहे, वाहनं जपून चालवा, काळजी घ्या. माझ्या डोक्यावरनं विमान चाललंय, दिसेल की नाही माहित नाही. टीव्हीत पाहिलं तर कदाचित दिसू शकेल, कारण चमकतंय थोडं थोडं. कुठे गेलं? गेलं नाही, आता मलाही नाही दिसत. चलो गुड डे मित्रांनो, काळजी घ्या हे नक्की सांगेन मी. अमावस्या आहे, तुम्ही जरी वाहनं जपून चालवत असाल तरी समोरच्याची गॅरंटी तुम्हाला देता येत नाही. समुद्र उसळलेला असतो अमावस्येला. जर आपल्या पृथ्वीच्या थ्री फोर्थ व्यापलेला समुद्र जर का चंद्र उसळू शकत असेल तर आपल्या अंगात सत्तर टक्के पाणी असतं, ते किती उसळत असेल बघा. त्याच्यामुळे आपले विचार सुद्धा उसळलेले असतात. काळजी घ्या.
ओके, चला, गुड डे, बाय. उद्या भेटू परत. सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे व्हिडिओ अपलोड झाल्या क्षणीच तुम्हाला मिळतील, कारण शेअर करायला मला थोडासा वेळ जावा लागतो. बाय.